नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मागच्या काही व्हिडिओपासून थोडासा विष व्हिडिओचा विषय बदललेला आहे, म्हणजे चालू ज्या घडामोडी आहेत त्याही आपल्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचे आहेत आणि मला जसं जसं विचारानं योग्य वाटतं तसं तसं मी व्हिडिओ बनवत जाते. तर सध्या चालू आहे कुंभमेळा आणि कुंभमेळ्यावरची बरेचसे मला वाटतं दोन तीन व्हिडिओ मी तयार केले आहेत. आता या कुंभमेळ्यामध्ये काही विषय जो आहे तो ट्रेंडिंगला चालू आहे, म्हणजे खूप चर्चेत आहे की कुंभमेळ्यामध्ये एक सुंदरी आली, एक I I T engineer बाबा आले, त्याचप्रमाणे एक सुंदर डोळ्यांची मुलगी आली. आता हा कुंभमेळा जो आयोजित केला जातो तो एकशे चौवेचाळीस वर्षांनी, मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कुंभमेळ्याचं ठिकाण हे ग्रहांची दिशा आणि खूप साऱ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर निश्चित केलं जातं. आपली पूर्वजन्मची काहीतरी पुण्याई, खूप पुण्याई म्हणून आपण हा कुंभमेळा बघू शकू. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच या कुंभमेळ्याला जा, परंतु ज्यांना शक्य नाही, ज्यांच्याकडून होतच नाही त्यांनी दोन हजार सत्तावीस मध्ये नाशिक येथे जो कुंभमेळा होईल त्यामध्ये गेलं तरीही चालेल. कारण ज्या कुंभमेळ्यामध्ये जात पात धर्म काहीच बघितला जात नाही, स्त्री पुरुष कोणतीही जातीय भेदभाव केला जात नाही, असा अलौकिक सोहळा म्हणजे कुंभमेळा. या कुंभमेळ्यात तुम्ही बघा कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या धर्माचा आहे, याचा काहीही देणं घेणं नाही, सर्व समान आहे. सर्वांना त्या त्रिवेणी संगमावर स्नान करायचं आहे आणि आपल्या पापातून मुक्त व्हायचं आहे. असा हा अद्वितीय अद्भुत सोहळा पाहण्याचं भाग्य आपल्याला लाभलं आहे. ज्या लोकांना आपल्या आसपास परिसरातील काही महाराज लोक आहेत, काही संन्यासी आहेत, त्यांचं जर खरं पटत नसेल तर त्यांनी जरूर कुंभमेळ्याला जावं. कारण काही लोक खूप आहेत की जवळच्या देवाला बघत नाहीत, परंतु दूरच्या देवाला जातात. आणि आता तर तीर्थयात्रा म्हणजे घर अंगण झालंय, प्रत्येक जण उठ-, उठला सुटला की तीर्थयात्रेला जातोय. तर असा हा अद्वितीय कुंभमेळा ही या अद्वितीय सोहळ्याचं औपचारिकतेप्रमाणे कोणालाही निमंत्रण नाही, तरीही लाखो म्हणण्यापेक्षा करोडो लोकांची गर्दी या सोहळ्यात आहे. युनेस्को, युनेस्को जो आहेत त्यांनी कुंभमेळ्यामध्ये जागतिक सांस्कृतिक वारसा म्हणून हा सोहळा घोषित केला आहे. त्यामध्ये साधूंचे विविध प्रकार म्हणजे विविध आखाडे, शैव, वैष्णव, नागा, अघोरी, उदासीन, किन्नर, नाथपंथी, अनेक आखाडे इथं लागलेले आहेत. त्यांचे विविध जे त्यांच्या साधना आहेत, त्यांचे जे कार्यक्रम आहेत, प्र प्रवचन, होम हवन या सर्व गोष्टी तिथे होणार आहेत. सतरा अब्ज रुपये खर्च करून या त्रिवेणी संगमावर या प्रयागराजची स्वच्छता व पायाभूत सुविधेचं आयोजन इथं केलं गेलं आहे. त्याचप्रमाणे पाचशे गंगा म्हणजे पाचशे गंगा प्रहाऱ्यांची नियुक्ती की जेणेकरून आपली जी गंगा मैया आहे तिची तिची स्वच्छता राखली जाईल, तिथं कुठेही घाण होणार नाहीत, असं नियोजन या प्रयागराजच्या सरकारने केलं आहे. आणि असा अद्वितीय अद्भुत असा सोहळा हा प्रयागराज येथे तेरा जानेवारी ते सव्वीस फेब्रुवारी पर्यंत चालणार आहे. तर या अद्भुत सोहळ्याचं अलौकिक असं दर्शन न करता आता सध्या चर्चा चालू आहे की ती एक मॉडेल आहे, सॉरी साध्वी आहे की हर्षा, तिची खूप चर्चा आहे. <clears throat> ही जी साध्वी आहे त्या निरंजनी आखाड्याशी निगडीत आहे, म्हणजे त्या निरंजनी आखाड्याशी जोडल्या गेल्या आहेत. त्या स्वतःला एक सोशल मीडिया ॲक्टिव्हिटर म्हणतात. त्यांनी प्रयागराज येथे भगवे वस्त्र परिधान करून लोकांना आकर्षित केलं आहे आणि आपली एक छटा उमटवली आहे. त्यांचं शिक्षण हे बी बी ए झालं आहे. त्यांनी अँकरिंगचाही कोर्स केला आहे. त्यांचे इन्स्टावर नऊ लाखाच्या वर म्हणजे नऊ लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. आणि त्यांनी असं सांगितलं की मला मनाला शांती मिळावी म्हणून मी या मार्गामध्ये आहे. त्याचप्रमाणे एक I I T engineer बाबा जे आहेत अभय सिंह, हे बाबा हरियाणाचे आहेत. यांनी I I T मुंबईवरून इंजिनिअरिंग केली आहे आणि विशेष म्हणजे त्यांचा जो शिक्षण होतं ते I I टीमध्ये होतं आणि त्यांना चांगल्यापैकी पॅकेजही होतं, परंतु त्यांनी स्वतःला संन्यासी नाही तर वैरागी वैरागी म्हणून घेतलं आहे. या संन्यासी बाबाचीही खूप चर्चा या कुंभमेळ्यामध्ये सुरू आहे. त्याचप्रमाणे एक सुंदर डोळे जिचे आहेत ती मोनालिसा म्हणून, जिचं शिक्षणही झालेलं नाही, कुठल्याही प्रकारचं काहीही नाही, परंतु तिचीही चर्चा खूप या कुंभमेळ्यामध्ये आहे.
तर अशा या ज्या गोष्टी आहेत या न बघता मला सांगायचं इतकंच आहे की या कुंभमेळ्याचं दृश्य आहे, या कुंभमेळ्याचा जो सोहळा आहे तो अद्वितीय आहे आणि तो आपल्या आयुष्यामध्ये एकदाच आपल्याला बघायला मिळणार आहे. मग या आयुष्यामध्ये त्रिवेणी संगमावर स्नान करून आपण जे साधू लोक आहेत त्यांच्याकडून काहीतरी घेण्याऐवजी आपण तिसऱ्याच गोष्टीचा विचार करतोय की कोण सुंदर आहे, कोण संन्यासी आहे, कोणाचे डोळे सुंदर आहेत, कुणाला चांगलं पॅकेज होतं तरीही संन्यासी आहेत. या गोष्टीचा विचार न करता मला तरी वाटतं आपण या कुंभमेळ्यामध्ये जे सामील होत आहेत त्यांनी पवित्र अशा संगमावर स्नान करून आपल्याला कसं मुक्त होता येईल, आपल्या पापातून कसं मुक्त होता येईल किंवा आपल्या जीवनाचा उद्धार कसा करून घेता येईल.